सत्ता नव्हे, सेवा होती त्यांच्या जीवनाची. सत्ता नव्हे, सेवा होती त्यांच्या जीवनाची. लोकांसाठी जगणे हीच होती त्यांची ओळख. लोकांसाठी जगणे हीच होती त्यांची ओळख. खऱ्या अर्थाने गणपतरावजी देशमुख असं नाव जरी घेतलं तरी डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. गणपतरावजी देशमुख असं नाव जरी घेतलं तरी डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. कारण हा नेता नव्हता, तर हा लोकांच्या मनावरती राज्य करणारा नेता होता. तर हा लोकांच्या मनावरती राज्य करणारा नेता होता. असेच आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व, ऋषितुल्य नेतृत्व स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख. अगदी यांचाच वारसा हक्क चालवत, यांच्याच पावलावरती पाऊल ठेवत डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आपल्याला काम करताना आज दिसत आहेत. खऱ्या अर्थाने मला आज डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या आयुष्यातील एक प्रसंग तुमच्याशी शेअर करायचा आहे आणि तो प्रसंग मी तुम्हाला आज सांगणार आहे. एकदा डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि त्यांचे सहकार्य एका टपरीवरती चहा पिण्यासाठी आले होते. मला वाटलं की एवढा मोठा माणूस आमदार आहे आज तरी टपरीवरती चहा पिण्यासाठी आलाय. पण त्यावेळेस ते टपरीवरती चहा पिण्यासाठी आले आणि ज्या वेळेस ते टपरीवरती ते चहा पित होते त्यावेळेस त्यांच्या समोर एक म्हातारी आजी बसलेली होती. तिला सुरकुत्या पडल्या होत्या. सत्तर ऐंशी वर्षाची ती म्हातारी असेल. त्या म्हातारी आजीला आपुलकीने विचारतायत आपले आमदार साहेब की काय आजी, काय चालू आहे, कशा आहात, काय प्रॉब्लेम आहे का, सगळं आपुलकीने विचारतायत, सौजन्याने बोलतायत. आणि एवढंच नाही तर त्या म्हाताऱ्या आजींना त्यांना चहा देऊन त्यांना तो चहा स्वतःच्या हाताने पाजला. म्हणजे स्वतःच्या हाताने पाजणारा एकमेव आमदार म्हणजे डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख आहेत. मला या प्रसंगातून फक्त हेच सांगायचंय सर्व राजकीय नेत्यांना की जसं डॉक्टर बाबासाहेब देशमुखांनी त्या म्हातारी आजी, त्यांची कोणी नसताना त्या म्हाताऱ्या आजींना आपल्या हाताने चहा पाजला, हे खऱ्या अर्थाने नेतृत्व आहे. हे नेतृत्व असलं पाहिजे. कारण राजकारणात नुसता नेता म्हणून घेणं हे तुमचं नेतृत्व असू शकत नाही, तर जनसामान्यांसाठी, जनकल्याणाच्या जनकल्याण लोकांसाठी तुम्ही खऱ्या अर्थाने जीवाचं रान केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे लोकांसाठी राबतायत, लोकांसाठी करतायत, लोकांसाठी आपल्या जीवाचं. त्यामुळेच माननीय आमदार बाबासाहेब देशमुख यांना फक्त नेता नव्हे तर यांना लोकांच्या हृदयावरती राज्य करणारा नेता म्हणलं जातं. आणि खऱ्या अर्थाने हाच लोकांच्या हृदयावरती राज्य करणारा नेता आहे माननीय आमदार बाबासाहेब देशमुख.